हे सरकार लबाड लांडग्याचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये एक लांडगा नाही, तीन तीन लांडगे आहेत. त्यामुळे या लबाड लांडग्याच्या सरकारला तुमच्या बाजूचे निर्णय घ्यायला कुठेतरी त्या ठिकाणी जिगर नाही. त्यामुळे कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे यासाठी मोर्चा काढलाय. आमच्या द्राक्षाला भाव मिळाला पाहिजे, आमच्या टमॅटोला भाव मिळाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला ज्या कुठल्या अडचणी येतात त्या सुटल्या पाहिजे. अहो हे सरकार काय करतं माहितीये? तुमचं पाकिट मारते, पाकिट मार. हे पाकिट मार सरकार आहे. अहो जीएसटीच्या माध्यमातून आपल्या या राज्यातल्या सामान्य लोकांनी या देशातल्या सरकारला वीस कोटी वीस लाख कोटी रुपये गेल्या आठ वर्षामध्ये दिले. आणि काय आता म्हणतात की आम्ही जीएसटी कमी केला. अरे मग आठ वर्ष तुम्ही काय करत होता? आठ वर्ष आमच्या सर्वसामान्य लोकांकडे तुम्ही पैसा गोळा केला. या राज्यातल्या शेतकऱ्याने दोन लाख कोटी रुपये या सरकारला दिले. पण मग या सरकारकडनं आमच्या शेतकऱ्यांनी पस्तीस हजार कोटीची कर्जमाफी ही अपेक्षा ठेवायची नाही का? त्यामुळे हे सरकार खोटारडं सरकार आहे. या सरकारला आपल्या जमिनीवर आणल्याशिवाय राहणार नाही.